इचलकरंजी परिसराला पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न कित्येक वर्ष भेडसावतोय. मात्र आता औद्योगिक प्रगतीसोबत पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती प्रकल्पाला गती मिळाली आहे. त्यासाठी सहाशे नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मंजूर झाले आहेत. यापैकी तीनशे पंच्याण्णव कोटींचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स या कंपनीला दिल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली.
इचलकरंजीतील पंचगंगा नदी प्रदूषणासह हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विविध समस्या सोडवण्यासाठी खासदार धैर्यशील माने जुलै दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले होते. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये मंत्रालयात तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागांच्या सचिवांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत खासदार माने यांनी पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीची मागणी केली होती. त्यावेळी त्याला तत्वतः मान्यता देऊन पंचगंगा नदी प्रदूषणाच्या अनुषंगानं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. महामंडळानं सादर केलेल्या प्रकल्प अहवालाला मंजुरी देऊन सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सहाशे नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी देण्याचा शासन निर्णय झाला होता. या अंतर्गत आता तीनशे पंच्याण्णव कोटींची निविदा मंजूर झाली असून हे काम इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स या कंपनीला सोपवलंय. या प्रकल्पासाठी वस्त्रोद्योग आणि पर्यावरण विभाग प्रत्येकी पंचवीस टक्के तर उद्योग विभाग पन्नास टक्के निधी खर्च करणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत इचलकरंजी, हातकणंगले आणि यड्राव औद्योगिक वसाहतीतील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांचं झेड एल डीसह उन्नतीकरण, क्षमता वाढवणं आणि सुमारे एक्क्याऐंशी किलोमीटरची सांडपाणी वाहिनी, पुनर्वापर पाईपलाईन आणि इतर आवश्यक सुधारणा करण्यात येणार आहेत. या कामासाठी दोन वर्षाचा कालावधी असून झेड एल डी प्रकल्पामुळे तिन्ही औद्योगिक वसाहतीतील एक थेंबही पंचगंगा नदीत मिसळणार नाही. हा प्रकल्प पंचगंगेला नवजीवन देईल, औद्योगिक वाढ आणि पर्यावरण संवर्धन यात संतुलन साधेल असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं.